प्रेम केलं, निस्वार्थी केलं, पण आजकालचे तरुण बांधव प्रेम करतात ती स्वार्थापोटी करतात असं म्हणायला हरकत नाही. म्हणून राघू म्हणत आहे, मैने तुझं माझं प्रेम आहे, तुझ्या माझ्या मध्येच राहू दे, पण तू तुझ्या आई बापाचा बहीण भावाचा विचार केला पाहिजे. माझा विचार नाही केला तरी चालेल, पण त्याच्या मनाच्या व्यथा तुमच्या पुढे मांडत आहे. प्रशांतजी सर म्हणतात, एका कुंकवा पायी धुरा. बघा, ही होती का जोडी? तर होती का? इमानदारीने सांगायचं. खास कविता रेकॉर्ड करायसाठी इथं आले ते. म्हणजे प्रेम अनेक प्रकारचं आहे प्रेम, बरोबर आहे का नाही? ज्याचा त्याचा प्रारब्ध आहे, ज्याने त्यांनी जसं करायचं तसं करा, पण राधेचं आणि श्रीकृष्णाचं जसं पवित्र प्रेम होतं तसं प्रेम झालं पाहिजे असा राघू म्हणत आहे. एका कुंकवा पायी धुरा मैना उडून जाईल, हे मैने राघू एकला राहील, याद मैनेची येईल. राघू एकला राहील, याद मैनेची येईल.
राघू एकला राहील याद मैन्याची येईल.
आहा,
राघू एकला राहील याद मैन्याची येईल.
एका कुंकवा पायी दुरा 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 आ, एका कुंकवा पायी दुरा मैना उडून जाईल, राघू एकला राहील, याद मैनेची येईल. राघू एकला राहील, याद मैनेची येईल.
राघू एकला राहील याद मैन्याची येईल.
ओहो,
राघू एकला राहील याद मैन्याची येईल.
क्या बात. राघूनी प्रेम केलं आहे. राघू म्हणत आहे, मैने 2 दिवसाचं तुझं माझं प्रेम आहे, पण तुझं आयुष्य तू खराब नाही केलं पाहिजे. म्हणून 2 दिवसाची संगत साथ सोडून जाई दिव्याला वाट.
सोडून जाईल दिव्याला वाट, सोडून जाईल दिव्याला वाट.
ए राघू दुराने दूर, आठवणीची भयान रात, ही भयान रात, अशी भयान रात, आठवणीची भयान रात. काय करावं? तुझ्या नावाचं गोंधन न आ, तुझ्या नावाचं गोंधन हातावर ग मिरवीन, तुझ्या नावाचं गोंधन मैने हातावरी ग मिरवीन, पण याद येता तुझी मैना हात मायेन फिरवीन, याद येता तुझी मैना हात मायेन फिरवीन.
याद येता तुझी मैना हात मायेन फिरवीन, याद येता तुझी मैना हात मायेन फिरवीन.
या कवितेसाठी कोण म्हणते दादासाठी खूप वाईट माणूस आहे? कोण म्हणते दादासाठी वाईट माणूस आहे? वरून आवाज यायला, दादासाठी वर गेले का? दादासाठी यांनी लेकराबाचा, परपंचाचा, पै पाहुण्याचा, घराबाराचा कुणाचा विचार न करता या कवितेची जाण करून आणि मनापासून मनावर मनाचा दगड ठेवून महिला मंडळ दादासाठी 50 रुपयाचं बक्षीस पाठवलं. म्हणून पुढच्या वेळेमध्ये राघू काय म्हणत आहे? मैनेचं लग्न जमलेलं आहे, दारामध्ये सभा मंडप सजलेला आहे आणि हा राघू लांबून बघत आहे. वरती दादारी मैना जीवा तिळ तिळ तुटेल ग,
जीव हा तिळ तिळ तुटाला ग, जीव हा तिळ तिळ तुटाला ग.
ए जीवाला जीव देणारा जीवलग कुठे भेटेल, कसा भेटेल, कधी भेटेल, कुठे भेटेल, कव्वा भेटेल, कसा भेटेल, कुठे भेटेल ग. आजकाल जीव देणारा नाही, जीव घेणारे लय आहेत. म्हणून जीवाला जीव देणारा जीवलग कुठे भेटेल ग मैना. पण भोळ्या मनाची ग मैना ना आ, भोळ्या मनाची ग मैना रूप डोळ्यात कोरल, भोळ्या मनाची ग मैना रूप डोळ्यात कोरल, तुझं लगीन ठरल मन राघूच झुरल, तुझं लगीन ठरल मन राघूच.
झुरल.
तुझं लगीन ठरल मन राघूच झुरल, तुझं लगीन ठरल मन राघूच झुरल.
चला, या ठिकाणी बट्टू भाऊ रुपनार यांच्या वाढदिवसाचा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे आणि एवढी थंडी असून सुद्धा समस्त गावकरी, पंच कमिटी, तरुण बांधव शांत चित्ताने आणि माझं महिला मंडळ कार्यक्रम ऐकत आहे. नाही तर काही बसतात का कोणापुढे बी? बसत नाही. महिला मंडळ राघू शेवटच्या वळीमध्ये म्हणत आहे, मैने माझं कसं का असत नाही पण तुझं मात्र चांगलं असावं. मैना मैने पोरी सुखान नांद, धन्याची नाते प्रेमान सांग,
धन्याची नाती प्रेमान सांग, धन्याची नाती प्रेमान सांग.
ए आसमाना बांधून बांध, सजना संग गोडीन नांद, पोरी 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 सुखान नांद. हाय का असा प्रियकर आजकालचा? प्रेम केलंय आणि प्रेयसीला म्हणून तू गोडीन नांद, असा आहे का? इंदुरीकर महाराज म्हणतात, शेमडा पोरगा पोरीला म्हणताय शेमडा, मेरी नाही तो किसी की नाही, कापून टाकीन फाडून टाकीन, असं इंदुरीकर महाराज म्हणतात. तुम्ही ऐकत असाल कीर्तनामध्ये, है का नाही? मग असं प्रेम नसलं पाहिजे. म्हणून हा राघू काय म्हणत आहे, मैने पोरी सुखान नांद, धन्याची नाती प्रेमानं सांगा गा, आसवांना बांधूनी बांध, तुझ्या सजना संग गोडीन नांद, पण याद तुझी गाल्यावर वर आ, याद तुझी गाल्यावर खून चंद्र खून खून. आपल्याला माडीवर चढता येत नाही, ती चंद्राला म्हणते खून चंद्राला करीन, याद तुझी गाल्यावर मैने खून चंद्राला करीन, पण भरल्या डोळ्यानं पाहिन राघू एकला गाईन, भरल्या डोळ्यानं पाहिन राघू एकला गाईन,
भरल्या डोळ्यानं पाहिलं राघू एकला राहील, भरल्या डोळ्यानं पाहिलं राघू एकला राहील भरल्या डोळ्यानं पाहिलं राबू एकला राहील, भरल्या डोळ्यानं पाहिलं राबू एकला राहील, भरल्या डोळ्यानं पाहिलं राबू एकला राहील, भरल्या डोळ्यानं पाहिलं राबू एकला.
मैने ग मैना ग मैना.